पथकाच्या तसेच सर्व कार्यकर्त्यांच्या अथक परिश्रमातनं व आकर्षक विद्युत रोषणाई तसेच भव्य हलत्या आणि जिवंत देखाव्याची ही सुवर्ण परंपरा ठेवून मंडळ यंदाच्या वर्षी सादर करीत आहे पौराणिक जिवंत देखावा ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे.
ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. संसार चक्रात अडकून परिस्थितीचे धक्के खात, सुखदुःखाच्या चक्रामध्ये पिळून निघत सामान्य माणूस मरेपर्यंत अज्ञानात चाचपडत असतो. त्याला त्याच्या अज्ञानातून बाहेर काढून मोक्षाचे ज्ञान देणारा तो गुरु. गुरु म्हणजे प्रत्यक्ष परमेश्वर, दीन दुबळ्या भक्ताची माऊली. अज्ञ शिष्याच्या हृदयात ज्ञानाची ज्योती पेटवणारा गुरु म्हणजे प्रत्यक्ष परब्रह्मच. अशा सद्गुरु रूपाने भूतलावर अवतार धारण केलेले विश्वगुरु म्हणजेच दत्तात्रय. गुरुदेव दत्त, ब्रह्मा विष्णू महेश म्हणजेच उत्पत्ती, स्थिती आणि लय या तीन आदिशक्तींनी एक रूपाने पृथ्वीवर जणू ब्रह्मच अवतरलं. भयानं ग्रासलेल्या, दुःख आणि वेदनांच्या भारानं वाकलेल्या भोळ्या अडाणी जनतेची दुःख दूर करण्यासाठी दत्तगुरूंनी पुढे श्रीपाद श्रीवल्लभ आणि नरसिंह सरस्वतीच्या रूपात अवतार धारण केला. इसवी सन पंधराशे अठ्ठावीस मध्ये गाणगापूर तीर्थक्षेत्री कार्य करून नरसिंह सरस्वती श्री शैल्य इथे कर्दळी वनात गुप्त झाले. त्यानंतर बरोबर तीनशे वर्षांनी चैत्र शुद्ध द्वितीया शके दहाशे सतरा पंजाबातील छेलीखेडा इथं दत्तगुरूंनी एक पूर्णावतार घेतला. अनेकांच्या मते कर्दळी वनात गुप्त झालेले नरसिंह सरस्वतीच पुन्हा अवतरित झाले. हेच पुढे अक्कलकोट इथे स्वामी समर्थ म्हणून प्रसिद्ध पावले.
महाराज, मला माफ करा. महाराज, मला माफ करा.
घाबरू नकोस. आमची समाधी भंग करण्यासाठीच तुझी योजना झाली होती. आमची आमची समाधी भंग करण्यासाठीच तुझी योजना झाली होती.
नाही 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 नाही. महाराज, मला माफ करा.
उठ. पुढील आयुष्यात तुला सुख, समृद्धी आणि आरोग्य लाभेल.
शंभो हर हर महादेव, शंभो हर हर महादेव. वारुळातून योगी राज हा गावामधील आला, अन रामाच्या बाणी वासुदेव हा जागवितो लोकाला. उठा उठा र गावकऱ्यानो चमत्कार झाला, उठा उठा र गावकऱ्यानो चमत्कार झाला. स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला, स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला. बघ ही काया दोन घडीची, पोकळ माया नाही कामाची, लय झाली र चैन जीवाची, कर तू सेवा दिगंबराची. बघ ही काया दोन घडीची, पोकळ माया नाही कामाची, लय झाली र चैन जीवाची, कर तू सेवा दिगंबराची. ध्यानी ठेवर ऐकून घे र माझ्या शब्दाला, ध्यानी ठेवर ऐकून घे र माझ्या शब्दाला. स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला, स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला.
तीन मुखाचा दत्तगुरु बघ ब्रह्मा विष्णू महेश हा. जाणून घेई भल्या माणसा वासुदेवाचा संदेश हा. तीन मुखाचा दत्तगुरु बघ ब्रह्मा विष्णू महेश हा. जाणून घेई भल्या माणसा वासुदेवाचा संदेश हा. तिन्ही लोकाचा त्राता दाता तारी आम्हाला, तिन्ही लोकाचा त्राता दाता तारी आम्हाला. स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला, स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला.
स्वामींनी भारतभर पदभ्रमण केलं. अठराशे सत्तावन्नच्या आरंभी अक्कलकोटचे संस्थानिक वारले. त्यांच्या जागी मालोजी राजे भोसले राज्यपदावर आरूढ झाले. त्यानंतर महाराज अक्कलकोटला आले, पण ते आप्पा टोळांच्या घरी थांबले नाही. त्यांचं वास्तव्य गावात कुठेही असे.
शिवशंकर शंभो नमामि. शंकर शिवशंकर शंभो.
कोई हिंदू साधु लगता है.
अरे मुझे तो ये पागल लगता है.
<laughs> वैसे भी अक्कलकोट में पागलों की कमी नहीं. देखना, तीन दिन से यहाँ बैठा है, ना कुछ खाया है ना कुछ पिया है.
अरे ये तो मत मरेल.
चल, इस पागल का थोड़ा मजाक उड़ाते हैं, चल. महाराज, चिलीम पियोगे?
या अल्लाह, ये चमत्कार हो गया.
ये तो सचमुच का औलिया है. मैंने इन्हें भूखा रखा, बड़ी गलती हो गई.
अरे अब क्या करें?
अब हम इसे चोलप्पा के पास लेके चलते हैं.
वहां क्यों?
ये हिंदू साधु है, हम मुसलमानों के हाथ का खाना नहीं खाएगा.
चलो तुम चलो, मैं आता हूँ.
ठीक है महाराज, चलिए.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
ओम ओम गणपती शांती शांती शांती. चोलप्पा, कोण? काय? एक हिंदू साधू है, दो तीन दिन से भूखे हैं, उन्हें थोड़ा खाना.
हा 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 तू थांब तिथंच, त्यांना दे पाठवून.
महाराज आइए ना, आइए महाराज, आइए महाराज, आइए.
वो रिसालदार कहाँ है? रिसालदार कहाँ है?
ते बाहेरच थांबले.
वहां क्या कर रहा है? ए, अंदर आओ. अरे अंदर आओ. आगे आओ. अरे आगे आओ. ए चोऱ्या, बस बस. इसे पकड़ो. अरे डरो नहीं, इसे पकड़ो. अरे इसे पकड़ो. मुंह खोलो. अरे मुंह खोलो. चोऱ्या, तोंड उघड. अरे तोंड उघड. अरे अब देख क्या रहे हो? मुझे खिलाओ. अरे मुझे खिलाओ. हम हिंदू मुसलमान में फरक नहीं करते.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामी काय करताहेत हे त्यावेळी कुणालाच समजलं नाही. पण भारतीय स्वातंत्र्य लढ्यात प्रसिद्ध असलेल्या अठराशे सत्तावन्नच्या बंडाचं भाकीत स्वामींनी केलेलं होतं हे खूप उशिरा लोकांच्या ध्यानात आलं.
अरे ती बायका ओरडायला लागली, चल पळ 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 लवकर पळ. हा आलो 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 आलो. हा चल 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 बाई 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 घाबरू नका.
काय झालं?
अहो बाई, अहो रडू नका, महाराजांकडे घेऊन चाललो आपण.
अहो बघा काहीतरी करा. अहो बघा, अहो काय झालं असं? अहो अहो उठा, अहो उठा, काय झालं हो? काहीतरी करा, अहो काहीतरी करा.
अहो बाई रडू नका, महाराज झोपले ते. महाराज उठले तर खवळतील आमच्यावर. बरं काय झालंय काय यांना?
अहो अहो साप चावला शेतात.
हा? अहो मग काय गावात हकीम वगैरे नाही का?
अहो काय बी नाही गावात. अहो तुम्हीच काहीतरी करा ना.
आता बाई आम्ही काय करणार? हा आता महाराज जागे असते तर काहीतरी केलं असतं त्यांनी. आता त्यांना उठवायची हाय वय हिंमत कोणात?
अहो, असं बोलू नका, यांचं काय मरणाचं वय आहे का हो?
तुम्ही थांबा, मी महाराजांच्या पादुका घेऊन येतो, त्यांनी काय होतंय का बघू. हा
त्याचं नाव काय? अगं नाव काय त्याचा?
रावण.
ए, काल त्याच्या कानात नाव सांग दोनदा, मोठ्याने
रावणा,
मोठ्याने सांग.
रावणा,
अरे दोन्ही कानात सांग, मोठ्याने सांग.
ए रावणा.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामी, दया करा स्वामी. मी गरिबीने गांजलोय. खायला अन्न नाही, घालायला कपडे नाही, पोरं बाळ उपाशी झोपतायत. कुठे मजुरी करावी म्हटलं तर ब्राह्मण म्हणून कोणी कुणब्याचंही काम देत नाही.
बघ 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 करतायत. त्या तिथे काय आहे बघ.
चिताय स्वामी,
अरे त्याच्या खाली काय आहे बघ, आजूबाजूला काय आहे बघ.
हाड स्वामी.
मग त्यातली हवी तेवढी घरी घेऊन जा आणि आपल्या पोराबाळांना खायला घाल.
स्वामी, आपण काय बोलताय? मी गरीब असलो तरी धर्म बुडव्या नाही. मी हाडं देऊ? शिव शिव शिव.
ए हरामखोरा, तुझ्या शरीरात काय आहे? हाडच ना? मग ती शरीरात वागवताना तुला विटाळ होत नाही ना? मी सांगतो तेवढं कर.
ठीक आहे, गुरु आज्ञा प्रमाण मानावी असं पुराणात म्हटलेलंच आहे. परमेश्वरा वाचव रे. या हाडाचं घरी नेऊन काय करू? जाऊ दे, इथेच टाकून देतो. चमत्कार झाला, चमत्कार झाला.
काय रे, ओरडायला काय झालं?
मला आत्ता स्वामींनी स्मशानातली हाडं घ्यायला सांगितली. मी एक हाड घेतलं, त्याचं सोनं झालं. हे बघा.
मूर्खा, मग एवढा एकावरच का थांबलास? चल आणखीन घेऊन येऊया, चल.
हो, चला चला.
तुमच्यासारखं शाश्वत सुवर्ण सोडून ही लोक हाडं काय वेचत बसली?
माणसांना शिकवून शहाणं करावं लागतं बाबा. हे उतारावचं पाणी खालीच वाहणार, त्याला अध्यात्माचा बांध घालावा लागतो, नाहीतर हे हे अशीच हाडं वेचीत राहणार.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
अनन्याश्चितयन्तो मा ये जनः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेम वहाम्यहम्. स्वामींनी देहानं जरी समाधी घेतली असली तरी आजही ते भक्तांना दर्शन देतात, त्यांच्या हाकेला ओ देतात. अक्कलकोटला स्वामींच्या समाधीला दूर दूरचे भक्त आजही भेट देतात. रंजल्या गांजल्या भक्तांना आजही स्वामींचा भरवसा आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
अक्कलकोट स्वामींची पालखी निघाली, अक्कलकोट स्वामींची पालखी निघाली, पालखीत शोभते योगी राज माऊली, प्रेमाची सावली दत्ता दिगंबराया हो, स्वामी मला भेट द्या हो.
दत्ता दिगंबराया हो, स्वामी मला भेट द्या हो.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
घुमवूया नाद, देऊया साद, स्वामींच्या कृपेचा येतो पडसाद. घुमवूया नाद, देऊया साद, स्वामींच्या कृपेचा येतो पडसाद. गुलालात या पहा निघाली विश्वाची सावली, गुलालात या पहा निघाली विश्वाची सावली. ओ माझी योगी राजमाऊली, दत्ता दिगंबराया हो, स्वामी मला भेट द्या हो. ओ दत्ता दिगंबराया हो, स्वामी मला भेट द्या हो. अक्कलकोट स्वामींची पालखी निघाली, पालखी निघाली, पालखीत शोभते योगी राजमाऊली, प्रेमाची सावली. ओ दत्ता दिगंबराया हो, स्वामी मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो, स्वामी मला भेट द्या हो.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. युवा शक्ती मित्र मंडळाने सादर केलेला देखावा श्री स्वामी समर्थ, ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ. मंडळाचे अध्यक्ष शुभम अहिरे.